दिनांक चार व पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्रावस्ती बुद्धविहार आनंदनगर हिंगोली येथे महाबोधी बहुउद्देशीय संस्था हिंगोलीच्या वतीने कार्तिक पौर्णिमेच्या निमित्त वर्षावास पवरणा दिन आणि धम्म अभियान आंतरराष्ट्रीय सोहळा संपन्न करण्यात आला. या धम्म सोहळ्यास श्रीलंका, थायलंड येथील बौद्ध भिक्खू यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे उद्घाटन श्रीलंका येथील भदंत हंडा पानगला ज्ञानरत्ना थैरा यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर बौद्ध भिक्खूंनी धम्मदेशना दिली. या कार्यक्रमास सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ doctor Siddharth M Jondhale Nanded, doctor J M Narwade Aurangabad, संयोजक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मभूमी महू मध्य प्रदेशचे अध्यक्ष तथा महाबोधी बहुउद्देशीय संस्थेचे सचिव भदंत डॉक्टर एच आर धम्मदीप महाथेरो, महाबोधी संस्थेचे अध्यक्ष पूज्य भदंत नागोस महाथेरो पुणे, पूज्य भिक्खुनी शाक्य धम्मदिना, पूज्य भिक्खुनी रूपनंदा, भिक्खुनी गोतमी श्रीलंका, डॉक्टर सत्यपाल महाथेरो औरंगाबाद, पूज्य भदंत एस राहुल औरंगाबाद, भंते मोगल्यान गंगाखेड, समाजभूषण मधुकरराव मांजरमकर, माजी नगर अध्यक्ष दिलीप चव्हाण, सुरेश आप्पा सराफ, माजी नगरसेवक मिलिंद उबाळे, साहेबराव कांबळे, सारनाथ कांबळे, अमित कळासरे, नाथराव सपकाळ व श्रावस्ती बुद्धविहार परिसरातील आनंदनगर, शिवलिंगनगर येथील महिला मंडळ, बौद्ध उपासक व तरुण मित्र मंडळ यांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
मन इतना हो पवित्र हमारा, जैसे बहती हो निर्मल धारा। पाप कर्म न करे इस मन से। යදිදං චත්තාරි පුරිස යුගානි අට්ඨ පුරිස පුග්ගලා ඒස භගවතෝ ශාවක සංඝෝ.
බුදුරජාණන් වහන්සේ උදෙසා ඇත්තටම ජීවමානව ඉන්නවා කියලා හිතාගෙන ශාරීරික, පාරිභෝගික, උද්දේශික කියන මේ කොටස් තුනට පූජා තියන්න.
त्यामुळे आपण सगळ्यांनी ह्या गोष्टी जाणून खरोखर भगवान बुद्ध भगवंताच्या धम्मास्वरूप आमच्यासाठी जीवित आहेत, भगवान बुद्ध हयात आहेत अशा प्रकारचं मानून तुम्ही खूप श्रद्धेने, जर भगवंत तुमच्या पुढे बसले असते, भगवंत जर असते तर तुम्ही काय काय केलं असतं, कशा कशा श्रद्धेने तुम्ही जीवन जगले असते, तशाच प्रकारे तुम्ही ही शा-, चै-, शारीरिक चैत्यांना वंदना, पारिभोगिक चैत्यांना आणि उद्देशिक चैत्यांना वंदना केली पाहिजे.
Parinibbutiṃ vandāmi Rahula mātā Yasodharāti.
සාදු සාදු සාදු.
बैठकर हम लोग धम्म श्रवण कर रहे हैं। भगवान बुद्ध के काल की जब याद आती है तो भगवान बुद्ध के काल में भी उपासक उपासिका ऐसे ही धम्म श्रवण प्रकृति की गोद में किया करते थे। भगवान ने जन्म लिया तो साल वृक्ष के नीचे, लुम्बिनी उपवन में। भगवान ने बोधि ज्ञान प्राप्त किया तो उरुवेला जंगल में, उरुवेला में बोधि वृक्ष के नीचे। भगवान ने प्रथम धम्म उपदेश दिया तो वो भी इसी पतन मृगदाय वन में। और भगवान का महापरिनिर्वाण हुआ तो वो भी कुशीनगर में साल वृक्ष के नीचे मल्लों के वन में, उपवन में। और आज ऐसे ही प्रकृति में आप सभी बैठे हैं।